बघा, एका रकमेचे 2वर्षाचे सरळ व्याज 1140₹ व चक्रवाढ व्याज 1162.8₹ तर व्यवहारातील व्याजाचा शेकडा दर किती? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? सोडवण्यासाठीचं सूत्र असं, व्याजातील फरक भागीला एका वर्षाचं काय हो तर सरळ व्याज या सूत्रासोबत गुणीला 100. जेव्हा आम्हाला व्याजाचा दर विचारलेला असतो तेव्हा या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. इथं व्याजातील फरक कोणता तर 1162.8, त्यामधून हे 1140 सरळ व्याज वजा करा. इथं घर सारखे करण्यासाठी शून्य घेऊ शकता लेकरांनो. इथं दशांश चिन्ह 8 2 6तून 4 गेले 2, इथं 0 0, म्हणजे 22.8₹ हा आहे व्याजातील फरक. हा आहे लेकरांनो व्याजातील फरक. मग मांडा व्याजातील फरक 22.8. एका वर्षाचं चक्रवाढ व्याज किती? 2 वर्षाचं 1140, एका वर्षाचं किती हो तर त्याचं उत्तर 570 येईल का? 570 570 0 7 7 14 4 हातचा 1 5 2 10 1 11, 570 एका वर्षाचं सरळ व्याज सोबत गुणीला 100 घ्या. इथं शून्याला शून्य कापा. आता 22.8 सोबत गुणीला 10 आहे, छेदस्थानी 57. लेकरांनो अंशातील हा गुणाकार 22 80 छेदस्थानी 57 हा भाग जातो 4 न, म्हणजे 4% हा त्या प्रस्तुत व्यवहारातील व्याजाचा शेकडा दर. उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.